महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी मंदिराचे मुख्य महंत आदरणीय तुकोजी बोआ बाबा आपल्या भगवंत मंदिराचे मुख्य पुजारी आणि ज्यांचे आता अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत ते बडवे मामा परंकर माटाचे आदरणीय राचलिंग शिवाचार्य महाराज सोलापूरचे सदर आदरणीय हाजी साहेब कुरेशी दगरभूमी धाराशिववरून या ठिकाणी आलेले आदरणीय भंते सुमेधजी नागसेन आदरणीय जी विश्वासजी साहेब ज्यांनी मला फोनवरून शुभेच्छा दिल्या ते आपल्या भागाचे खासदार आदरणीय ओमराजे माडेचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले आता सगळ्याचे नावं घ्यायचं म्हटलं तर खूप वेळ होईल आणि आता इथं कुणी कुणाला अनोळखी नाहीये माझे सर्व व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले सर्व सहकारी बंधू ज्येष्ठ मंडळी तरुण मित्र सगळ्या माय भगिनी वेगवेगळ्या संघटनांचे सन्मान्य पदाधिकारी आजी माजी पदाधिकारी आणि मित्रांनो आजचा कार्यक्रम हा अकर म्हणजे कृतज्ञता मी व्यक्त करण्याचा कार्यक्रम आहे तुम्ही जे चार पिढ्यांनी वार्षिकल्या मला मार्गदर्शन केलं मला साथ दिली माझ कोड कौतुक केलं मला निवडून दिलं मला पाडलं अशा सगळ्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे पायरी चढताना चुकला माणूस की घसरतो पडतो तस मी कुठंतरी चुकलो म्हणून दोनदा मला पाडलं हेही मी मान्य केलेलं चूक सुधारल्यानंतर परत एकदा पाठीवर बसकीची थाप याच बार्शी तालुक्यातल्या जनतेनं दिली त्याच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आभार हा फार छोटा शब्द कृतज्ञता हाच शब्द या निमित्तानं योग्य राहील ती मी या निमित्ताने व्यक्त करतो खूप वर्ष अनेकांनी मला आज काही ज्यांनी मला मार्गदर्शन केलं माझ्या बरोबर चांगल्या वाईट प्रसंगात राहिले खूप म्हणजे आज आठवण आज या पंचायती निमित्त मला अनेक सहकारी अनेक नेते यांनी मला आयुष्यात पुढं जाण्यासाठी मदत केली त्यांच्याही प्रति आज त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो आणि जे संस्कार कैलासवाशी यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारांचे माझ्यावर आणि माझ्या पिढीवर झाले ते पुढं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी मनापासून केलेलं आहे आणि त्याच्यात खूप मोठ चांगलं यश पण आलेलं आहे मुळात आपला तालुका हे शहर हे अतिशय पूर्वीपासूनच विचारी लोकांचं गाव विचारी लोकांचा तालुका अशी बार्शीची पूर्वीपासूनची ओळख आहे ब्रिटिश काळात सुद्धा याला बार्शी टाउन असं नाव होत म्हणले असतील कि बाबा हे मोठ खेडेगाव आहे ब्रिटिशांनी त्याला टाउन म्हणलेलं आहे त्याच्यामुळं त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपल्या तालुका आपलं गाव याचा नेहमीच पुढं कसं चांगलं जाईल पुढं कसा जाईल याचाच विचार करून प्रत्येकाने आपण पावलं टाकलेली आहेत पुढच्याही काळात टाकायचे आहेत आज मला जन्नीजनने या म्हणजे अनेक निवडणुकात अनेकांनी मला मदत केलेली आणि त्यांचे माझे जरी कुठं मतभेद झाले तरी कुठली टोकाची भूमिका मी कधी कुठल्या बाबतीत घेतलेली नाही आणि घ्यायची नसते हे सर संस्कार कैलाव यशवंतराव चव्हाण साहेबांचे असल्यामुळेच महाराष्ट्रानं त्यावेळेस पासून आणि या तालुक्याने वेगवेगळे टाकलेले आहेत आणि आपण सगळे त्याचे सहकारी साथीदार आहोत पुढच्याही काळात आपल्याला याच पद्धतीनं आपला तालुका आपलं शहर हे कस पुढ चांगली वाटचाल करेल याच्यासाठी दक्ष राहण्याची जागृत राहण्याची डोळ्यात तेल घालून दक्ष राहण्याची भूमिका आपल्या सर्वांना ही घ्यावी लागणार आहे आणि मला विश्वास आहे की तुम्ही ते घेतल्याशिवाय सगळेजण राहणार नाही खरं म्हणजे आमदाराचं काम काय असत तर जे चांगले काम करत असतात त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करणं हा खरं लोकप्रतिनिधीच काम असत वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक लोक काम करतात कोणी अर्थकारणात असतील कोणी समाजकारणात असतील कोणी शिक्षण क्षेत्रात असतील अनेक क्षेत्र आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये जे जे लोक चांगलं काम करत आहेत त्यांना अजून चांगलं काम त्यांच्या हातून घडावं म्हणून सहकार्य करणे त्यांच्या कामातल्या अडचणी दूर करणे अडथळे दूर करणे हे खरं कर लोकप्रतिनिधीच काम आहे आणि मी ते मनापासून एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आज तागायत करत आलेलो आहे आणि इथन पुढेही हे काम मी करत राहणार आहे आजचा चांगला दिवस आहे की सगळ्या वेगवेगळ्या वेग आपल्या धर्मगुरूंनी मला गोड दिवस म्हणून केक खाऊ घातलेला आहे आशीर्वाद दिलाय त्यामुळं आज काही कटु बोलावं असं काही उचित होणार नाही बोलू पण नाही त्याच्यामुळं आजचा दिवस गोड व्हावा असं जे म्हणतो बरेच जण म्हणजे शेवटचा दिन गोड व्हावा पण आपला शेवटचा दिन नाही आपली सुरुवात गोड व्हावी या दृष्टीनं सगळ्या यांनी आपल्याला मला दिले आशीर्वाद म्हणजे सगळ्यांनाच आशीर्वाद दिले आज मागाशी आठवण झाली किरण सर तुम्ही उशीरा आला पण तुम्ही मला सांगितलं कि सगळ्या पदही तरी आमच्या आबाजी आजारी असताना सुद्धा म्हणजे आजारात बरे झाले पण थोडस आजाराचं लक्षण असताना सुद्धा एखाद्या अठरा वर्षाच्या तरुण माणसाने काय फिरावं एवढ हो एक सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून मी त्यांचं आज नाव घेतोय आणि त्यांना इथं बोलवतोय मी प्रत्येकाचा सत्कार वैयक्तिक करू शकत नाही पण सामूहिक सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून आबाजीचा सत्कार करावा असं मला या ठिकाणी वाटत तो सगळा सत्कार आपल्या सर्वांचा जे जे झटले झोमले कुठलीही परवाना केली आणि सगळ्यांनी मिळून ही माझी निवडणूक स्वतःची निवडणूक आहे मी स्वतः उमेदवार आहे असं समजून जे जे काम केले त्या सगळ्याचे प्रतिनिधी म्हणून आज मी आबाजीचा या ठिकाणी सन्मान करत आहे शेवटी आडनाव सुद्धा पवारच आहे त्याचबरोबर सगळ्या भगिनींनी सुद्धा एवढ्या मोठ्या पदयात्रा आज या ठिकाणी त्यातल्या काही जणी उपस्थित आहे शिवपुरेता उज्ज्वला आहे आरगड आहे हिंगमेर ताई आहेत काही जणांची अडचण असल्यामुळे मी नाव घेत नाही कारण मला ते माहिती आहे किंवा पण इतकं मनापासून आमची ते छोटी उशातही कुठे गेली काही हा त्या उश्यातही मीनात म्हणजे सगळ्या ह्या बहिणी लेखी सुना सुना मानण्यापेक्षा लेखीच असतात त्या त्या सगळ्यांनी मनापासून एवढ्या मोठ्या पदयात्रा केल्या घरोघरी गेले तरुण सहकार्यांनी सुद्धा एवढ्या पदयात्रा केल्या कशाची परवा न करता घरचे तुकडे खाऊन माझा प्रचार केलेला मला च्या आधी पंच्याऐंशी सालच आठवलं हो मी त्यावेळेस पहिली निवडणूक लढवत होतो आणि त्या निवडणुकीच्या वेळेस आपलं नायकवाडी प्लॉट तितामी आम्ही दहा पंधरा जण प्रत्येक घर लांब लांब होती त्यावेळेस असं चिटकून काही वाढलेली नव्हती बारशी तर तिथं जात प्रत्येक घरी आणि आमचे गुरुवारी त्यावेळेस रंगलालजी तोशणीवाल आणि खंडेलवाल भाऊ त्यांनी सांगितलं होत कि घरात एखादी भगिनी दिसली कि तिच्या पाया पडायच हे मात्र तू पथ्य विनोद झाला मी दर्शन घेत होतो आणि एक पदर असा पुढं असलेली भगिनी आली आणि मी असं पाया पडायला लागल्यावर तिने एकदम सांगितलं सोपल माझ्या कशाला पाया पडतो आपण एका वर्गात होतो मग मला लक्षात आलं चेहरा बघितल्या कारण पहिल्यांदा चेहरा बघायचा आणि पाय बघायचं डोकं ठेवा चेहऱ्याकडे बघायचं कामच नव्हतं आणि तसच मी मगाशी नायकवाडी प्लॉटचं उदाहरण सांगत असताना आपल्या निमजग्यावर त्यावेळेस आपल्या बाबांचा मुक्काम होता वली बाबांचा तिथं होते आवाटीचे आणि आम्ही असं फिरून फिरून थांबल्यावर आमच्यापैकी मला वाटतं त्यावेळेस आप्पा जांभरे एक होते बरोबर माझ्या त्याच्यानंतर लहू मामाचा थोरला भाऊ थोरले बंधू होते ते असे आम्ही दहा पंधरा जण तिथं फिरत फिरत त्या सगळ्या कंटाळा आल्यावर मग कोणीतरी भेळीचा मोठा पुडका घेऊन यायचं आणि निमजग्यावर बसून आम्ही त्या झाड होत एक त्याच्या खाली बसून भेळ खायचं वलीबाबा आम्हाला पाणी आणून द्यायचे आणि तो प्रसाद म्हणून आम्ही सगळे ते पाणी घ्यायचं तिथून ज्या निवडणुका एक एक बघितल्या त्यावेळेस सायकल फेरी असायची सायकल शिवाय दुसरं मोठं वाहन काही पारस मोटरसायकल फेरी आता असते तस सा नाही सायकलवर फेरी असायची आता डिजिटल वगैरे आलं त्यावेळेस फक्त आधी म्युन्सिपाल्टीच्या आधी रांगवायच्या भिंती बाहेरच्या त्या जो आधी बुक करेल त्याचा प्रचार चांगला तिथून केवढच तिथ्यंतर झालं सभा व्हायच्या भगवंत मैदानावर मोठमोठ्या सभा लोकसभेच्या निवडणुका विधानसभेच्या निवडणुका या बारशी देशातले अतिशय उत्कृष्ट वक्ते भगवंत मैदानावर त्यांचे विचार मांडून गेलेले आहेत अगदी यशवंतरावजी चव्हाण पासून भाई एस एम जोशी असोत किंवा जॉर्ज फर्नांडिस असोत अनेक वेगवेगळ्या पक्षातले ज्ञानी माणसं विचारी माणसं यांनी या वार्षिक सभा गाजवलेल्या आहेत त्यावेळेसही पारशी शहर आणि तालुका हे सभा ऐकणाऱ्यांचा तालुका आहे गाव आहे ही ख्याती महाराष्ट्रात होती त्यामुळं बोलणाऱ्यालाही खूप उत्साह यायचा आणि ऐकणाऱ्याला चांगला ऐकायला मिळायचं आता हे वातावरण हळूहळू पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव चार नऊ चौदा चोवीस एवढा फरक तस तर मी निवडणुकांच्या प्रक्रियेत एकोणीसशे अष्ट्याहत्तर पासून आहे किसनराव देशमुख त्यावेळेस विधानसभेचे उमेदवार होते मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो जिल्ह्याचा आणि त्यांचा निवडणूक प्रचार प्रमुख माझ्या स्वतःच्या नऊ निवडणुका आणि किसनराव बाबाची एक आणि बारबोले अण्णांची एक अशा अकरा निवडणुका मी सक्रियपणे लढवलेल्या आहेत उमेदवार म्हणून कार्यकर्ता म्हणून आणि एक वेगळा अनुभव त्याच्यातनं आलेला असल्यामुळं मी एक इतन पुढच्या काळामध्ये जे जे काम करणारे आहेत त्यांना सहकार्य आणि मार्गदर्शन करण्याची भूमिका निश्चितपणानं माझ्याकडून राहील एवढंच अभिवचन या, या निमित्तानं देतो जास्त बोलत नाही कारण सांगितलेलंच आहे की आजचा दिवस हा खरं एक चांगला दिवस कौतुकाचा दिवस खास कौतुक करण्यासाठी स्वतः सोलापूरवरन इथं आहे एक उत्कृष्ट निवेदक म्हणून तिचं खूप चांगलं काम आहे तिचंही मनापासून आभार मानतो आपण सर्वजण खरं म्हणजे आधी प्लॅनिंग होत आपल्या जुना गांधी पुतळ्यापासून आपण जशी तिथं नेहमी सभा होतात तशी घ्यायची पण दोन दिवस थंडीचा कडाका एवढा आहे लो। की लोकांना त्रास व्हावा आपल्या कौतुकासाठी असं मला वाटलं नाही आणि म्हणून सांगितलं जसं निवडणुकीमध्ये लोकांचा त्रास होऊ नये आणि बारशीच शांततामय वातावरण बिघडू नये म्हणून रॅली मी कॅन्सल केली तस हाही थंडीचा त्रास होऊ नये म्हणून मी ह्या तिथला कार्यक्रम आपण हॉलमध्ये घेऊ पण तरी सुद्धा मला माहिती आहे की जागा न पुरल्यामुळे अनेक माझे सहकारी माझे हितचिंतक माझे नागरिक माझे मतदार जे बाहेर आहेत त्यांचं मनापासून मी कौतुक करतो त्यांचं मनापासून आभार मानतो कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज याद रहे ये सफर बडा आदमी बनने का नाही बल्कि आदमी बनने का आहे आणि माणूस किच हेच नात खऱ्या अर्थाने उपस्थित राहिलेले सर्व धर्मगुरू महंत सर्व पदाधिकारी नेते मंडळी आणि सर्व उपस्थित हितचिंतक या सर्वांच मी या ठिकाणी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो धन्यवाद आणि यानंतर उपस्थित असलेल्या सर्वच सन्मान